नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पारडी येथील श्रीराम जन्मोत्सव समितीला 25 वर्षे पूर्ण झाले असून समितीच्या रजत जयंती महोत्सवानिमित्त 30 मार्च ते 6 एप्रिल दरम्यान श्रीरामकथेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती समितीचे संयोजक उमेश पडधान यांनी पत्रकार परिषदेत दिली. समितीच्या वतीने मागील 25 वर्षांत आरोग्य शिबिर, महाप्रसाद वितरण, चष्मे वितरण, गायींचे रक्षण करणे आदी उपक्रम राबविण्यात आले आहेत. पत्रकार परिषदेला श्रीकांत अगलावे, मोहन पटेल उपस्थित होते.
आज समितीच्या माध्यमातून जे प्रेस कॉन्फरन्स जे घेण्यात येत आहे, ह्या कार्यक्रमाला 25 वर्ष पूर्ण होऊन राहिले. 2025ला सतत 2000 सनपासून हा कार्यक्रम सुरू आहे आणि अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून पूर्व नागपूर त्या परिसराला एक समाजाला एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न ह्या समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व करून राहिलो. आमच्या समितीच्या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रयत्न आम्ही हे करत आहे का भांडेवाडी क्षेत्रामध्ये जी सेवा वस्ती आहे त्या सेवा वस्तीमध्ये अनेक गरीब परिवार असतात, त्यांना स्वास्थ्य संबंधित सेवा त्यांना उपलब्ध नाही होत, त्यांना कधी ब्लडची आवश्यकता पडली तर या समितीच्या माध्यमातून सतत आम्ही सर्व हे प्रयत्न करत आहे का जे सेवा त्यांना भेटत नाही ते सेवा पण आपण या समितीच्या माध्यमातून पूर्ण व्हावी. आणि अनेक वर्षापासून आम्ही त्या परिसरामध्ये जे धार्मिक वातावरणामध्ये काहीतरी रुखावटी यायच्या, हे वातावरण आपलं सामाजिक आणि धार्मिक टिकून राहावं, त्यामुळे त्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम पण या समितीच्या माध्यमातून होऊन राहिले. आणि ह्या 2025ला 25 वर्ष पूर्ण झाले, रजत जयंती महोत्सव म्हणून रामकथेचं आयोजन त्या परिसरामध्ये आपण ठेवलेलं आहे. आणि ह्या रामकथेच्या माध्यमातून एक समाज जागरण हाच एक ह्या समितीचा एक उद्देश आहे. ह्याच उद्देशाने आज हे प्रेस कॉन्फरन्स इथं ठेवण्यात आलेली आहे.
सांगा ना, आयोजनाच्या संदर्भात सांगा ना, कशा पद्धतीचं आयोजन आहे?
याचे आयोजन असं आहे का सतत 24 वर्षापासून जे सामाजिक काम करून राहिली संस्था, ह्या संस्थाचं जनजन जागरण व्हावं आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून अनेक जे कार्यक्रम होत आले ते समाजासमोर, आजची जे युवा पिढी आहे त्यांच्यासमोर हे सर्व विषय जावं आणि समोर पण असाच आयोजन हे समितीच्या माध्यमातून होत राहील.
श्रीराम.
हाच एक याचा उद्देश आहे श्रीराम जन्मोत्सव समितीचा.
30 ते 6 एप्रिल रोजी कोणकोणते कार्यक्रम होणार आहे आणि ते रामकथाला कोण म्हणजे कोण घेऊन येणार?
आता ह्या रामकथेला आपले संतोष शास्त्री महाराज मध्य प्रदेशचे मंडला जिल्ह्याचे आहे, त्यांच्या माध्यमातून हे रामकथाचं श्रवण होणार आहे. आणि 8 दिवस रामाचे जे वर्णन आहे ते पूर्ण वर्णन एक झाकीच्या स्वरूपामध्ये जे रामकथा ऐकणारे, जे रामकथा पाहणारे जे लोक आहेत त्या सर्वांसमोर एक रामाचे जे एक चांगलं चित्र समाजासमोर आपण हे ठेवणार आहोत.
पहिल्यांदा रामकथा घेता तुम्ही?
जी पहिल्यांदा हे रामकथा
याआधी कसं 24 वर्षांपासून
असे अनेक कार्यक्रम दरवर्षी आपण करत होतो. साधारणतः 7,000 लोकांच्या दरवर्षी तिथं महाप्रसाद होतो, जेणेकरून सेवा भक्तीमध्ये ह्या सर्व गोष्टीचा लाभ भेटावं हा एक समितीच्या माध्यमातून हा एक उद्देश होता.
30 तारखेला किती वाजता कार्यक्रम सुरू होणार?
ह्या 30 तारखेला 10 वाजता तिथून शोभायात्रा निघणार आहे, मंगल कलश यात्रा. त्या मंगल कलश यात्रामध्ये 121 कलशधारी महिला राहणार आहे आणि झाक्या आणि डीजे आणि महाराजांची रथ यात्रा त्या भारतनगर गजानन मंदिर परिसरातून ते आपल्या कार्यक्रमस्थळ ह्या जागी ते पोहोचणार आहे.
30 तारखेला मोदीजींचाही दौरा आहे, त्यांची काही
मला परमिशन न भेटण्याचं कारणच नव्हतं, कारण की अनेक वर्षापासून जे धार्मिक आयोजन या समितीच्या माध्यमातून होत आहे तिथं.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra news नागपूर. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.